चला तर ताईंनो, आज आपण जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची करणार आहोत. एकदा या पद्धतीने हिरवी मिरची करून बघा, अजिबात तिखट लागत नाही आणि खायला खूप स्वादिष्ट लागते. एक भाकर खाण्याऐवजी दोन भाकरी खाल अशी जर जेवणाच्या ताटात हिरवी मिरची असेल तर. चला, काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि कशी केलेली आहे पूर्ण व्हिडिओ शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा आणि जाता जाता लाईक करायला अजिबात विसरू नका. चला, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा, इतक्या घेतलेल्या आहेत. मी 4 माणसाच्या क्वांटिटीप्रमाणे घेतलेल्या आहेत. आपल्या घरात जितकी माणसं असेल त्याप्रमाणे घ्या. आता ही मिरची 4 ते 8 दिवस काही अजिबात काहीही होत नाही, जशाच तशी राहते, खायला अप्रतिम लागते. जशी जशी शिळी होते तशी तशी खायला छान लागते. जेवणाच्या ताटामध्ये भाकरीसोबत खा, पोळीसोबत खा, भातासोबत खा, खिचडीसोबत खा, कशासोबतही खा, अप्रतिम लागते. आता चला, ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि देठं काढलेले नाहीत बघा. देठं काढायची काहीही गरज नाही. या मिरच्याला आतमधून आपल्याला चिरून घ्यायचं आहे चाकूनं किंवा विळीनं. तर आतमध्ये चिरून घेतल्याच्या नंतर तुम्ही याच्यामध्ये मीठसुद्धा भरू शकता, पण मी मीठ भरलेलं नाही, तशाच पद्धतीनं आतमधून चिरून घेणार आहे. आता ही मिरची जी आहे ना पोपटी रंगाची घेतलेली आहे, जी खूप हिरवीगार असते, लवंगी मिरची असते ना, ती अजिबात घेऊ नका, नाहीतर जेवणाच्या ताटात तुम्ही कधीच खाणार नाहीत ती लवंगी मिरची. लवंगी मिरची दिसायला हिरवीगार असते पण खायला खूप खूप तिखट असते, त्यामुळं लवंगी मिरची अजिबात घेऊ नका. जर ढोबळी मिरची लांब आकाराची असते ना ती पण घेऊ शकता. आता ही पोपटी मिरची जी असते ना तिखट कमी असते, त्यामुळे ही पोपटी मिरची घ्यायची आहे, खायला पण छान लागते. हे बघा, आतमधून मी चिरून घेतलेली आहे, अगोदरच धुवून घेतलेली होती, पाणी सगळं काढून घेतलेलं आहे त्यातलं आणि नंतर मी त्याला आतमधून चिरलेलं आहे. तर आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालतं. आता ह्या मिरचीला छान असं तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे, मिरच्या भाजायला तेल लागतं. तर आता मिरचीला छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे बघा, मिरच्या भाजून झालेल्या आहेत, त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे. आता तुम्ही एक लिंबाचा सुद्धा टाकू शकता, मी मिरच्या कमी आहेत म्हणून अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आता चवीपुरतं घातलेलं आहे मीठ. लिंबू घातल्याच्या नंतर मस्त छान हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. बघा, शेंगदाण्याचा कूट जर तुम्ही थोडासा जास्त घातला तरी चालतो. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे आणि आबडधोबड काढलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्याच्या नंतर छान असं चमच्याच्या मदतीनं असं दाबून दाबून मिक्स करायचं आहे आणि मिरच्या असे छान नरम करून घ्यायच्या आहेत. थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट आवडत असेल तर घाला, नाहीतर घालू पण नका. आणि छान अशा खरपूस होईपर्यंत कडक कडक भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता या मिरच्या तुम्ही खिचडीसोबत खाऊ शकता, वरण भातासोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकता. खायला अप्रतिम लागते. 8 ते 15 दिवस मिरचीला काहीही होत नाही अजिबात. तुम्ही एका भरणीमध्ये करून ठेवल्या, डब्यामध्ये बंद करून ठेवल्या तर 8 ते 10 दिवस, 15 दिवस काहीच होत नाही या मिरचीला. जशाच तशा राहतात, काही खराब होत नाही, काही नाही. तुम्ही हे 15 दिवस करून ठेवूनसुद्धा खाऊ शकता रोज जेवणाच्या ताट्यामध्ये, जसं की आपण मिरचीचं लोणचं खातो तशाप्रमाणे खायला अप्रतिम लागते. तुम्ही अशी नुसतीसुद्धा खाऊ शकता, खिचडीसोबत तर भारीच लागते. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक करीत नाहीत, लाईक करीत जा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब पण करा. चला तर मग व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. Bye bye.